नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. हो मित्रांनो, राज्य शासनाने नवीन GR निर्गमित केला आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार 3000 रुपये. तसेच हे पैसे लाभार्थ्यांना किती तारखेपासून मिळणार आहेत, अर्थात त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत, हे सुद्धा या GRमध्ये सांगण्यात आलं आहे. तेव्हा या नवीन आलेल्या GR विषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वितरण करण्यासाठी मित्रांनो असाच दुसरा GR अनुसूचित जातीसाठी पण निर्गमित करण्यात आला आहे आणि त्यामध्ये पण हीच माहिती देण्यात आली आहे. म्हणून या GR वरून तुम्ही समजून घ्यायचं आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी म्हणजेच 2 दिवसापूर्वी हा GR निर्गमित करण्यात आला आहे. तर या GRमध्ये शासन निर्णय काय आहे ते खाली या ठिकाणी पहा. सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी रुपये 300 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. तर त्या अनुषंगाने अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी रक्कम 195,28,44,500 इतका निधी सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आला आहे. तसेच महत्त्वाचं बघा, आता माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024 या कालावधीच्या खर्चासाठी म्हणजेच हे पैसे लाभार्थ्यांना देण्यासाठी यापैकी 46,82,12,689 इतका निधी शासनाद्वारे वितरित करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यांचे 3000 रुपये मिळणार आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधी हे पैसे लाभार्थ्यांना मिळणार, तर पहा, GR निर्गमित झाल्यानंतर आणि हा निधी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना वितरित केल्यानंतर 8 ते 10 दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पेन्शन जमा केले जाते. तर त्याप्रमाणे येत्या 8 दिवसात लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हे 2 महिन्यांचे पैसे जमा होऊन जातील. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि या योजनेविषयी असेच नवीन अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.